Vikram Sable Foundation आयोजित मन की बात कार्यक्रम व गणपती सजावट स्पर्धा वर्ष दोन हजार पंचवीस पारितोषिक समारंभ सोहळा संपन्न झाला. खोपोली शहरातील सामाजिक क्षेत्रात अग्रेसर संस्था विक्रम साबळे फाउंडेशन आयोजित मन की बात कार्यक्रम महाराजा मंगल कार्यालयाच्या सभागृहात रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सुंदर नियोजनबद्ध पद्धतीने लोकप्रिय पंतप्रधान मोदीजींच्या संवादातून अनुभवण्यात आला. नवीन ऊर्जा, विचारांची स्पष्टता आणि राष्ट्रभक्तीचा जोश संचार करीत अनेक भाजप कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी या लोकप्रिय माध्यमातून संवाद साधत मन की बात कार्यक्रमात सहभाग घेतला. राष्ट्राच्या अनेक मुद्द्यांवर सविस्तरपणे विश्लेषण साधत कार्यकर्त्यांमध्ये यावेळी विशेष उत्साह पाहायला मिळाला होता. तर संध्याकाळी विक्रम साबळे फाउंडेशन आयोजित गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर करण्यात आला. उत्सव, परंपरा, अभिमान, संस्कृती अशा संकल्पनेतून सजावट कलेच्या गुणवत्तेवर आधारित निकालांती अथर्व घारे यांना प्रथम पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा, श्रेयांश पुरी यांना द्वितीय पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर, तसेच तृतीय पारितोषिक राजा कुंभार यांना पाच हजार पाचशे पंचावन्न हे रोख बक्षिसे व सर्व विजेत्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमात ज्येष्ठ भाजप नेते, मार्गदर्शक, माजी नगरसेवक अविनाश तावडे तसेच विक्रम साबळे फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम साबळे, भाजप पदाधिकारी तसेच ज्येष्ठ समाजसेवक इंदरमल शेठ खंडेलवाल, हेमंत नांदे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनी अत्रे आदी मान्यवर व शिष्टमंडळ यावेळी उपस्थित होते. पारितोषिक बक्षीस मिळाल्यानंतर विजेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया मांडत विक्रम फाउंडेशन या संस्थेचे आभार मानले.
हे पंचवीसवी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आहेत. एकोणीसशे ऐंशीला जनता विद्याच्या ग्राउंडवर झाली होती. अ, तेव्हा अ, भाऊसाहेब कुंभार यांच्या नावाने आपली तालीम आहे, ते पण होते. मग त्यांनी जे ऑर्गनाईज केलं होतं तेच आपण अ, इकडे सगळं प्रदर्शन दाखवलं. म्हणजे असंच पूर्ण स्टेडियम वगैरे होता आणि मॅट वगैरे आणि तिन्ही पण अ, तिन्ही म्हणजे दोन मॅट आणि अ, हेच अ, मातीचा आखाडा वगैरे होता. तसंच तसंच दाखवलं, म्हणजे सेम एकदम प्रदर्शन केलं सेम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.